या विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, साऱ्यांबद्दल मी या ठिकाणी मनापासून आदरभाव या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सगळ्यात अगोदर या ठिकाणी जो प्रचंड जनसमुदाय उपस्थित झालेला आहे तो केवळ सिन्नरहून नव्हे तर नाशिक, मालेगाव, देवळा आणि कळवण होऊन जाईल. अरे भोसलेचा आवाज आहे, आपला आवाज दबवत नाही शकत. डरे ना जो दबे ना वो, वो हम इन्कलाब है, हम वो इन्कलाब है, जुल्म का सैलाब है. कोण नोटिसा देतील आणि काय डरवतील आणि काय धमकवतील? त्यामुळे अशा नोटिसांना आणि त्यांना घाबरणारा डरणारा माणिकराव नाही. हे माझ्या आधी अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही जी जनता, जी जन समुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, मी तुमचं मनापासून, हृदयाच्या अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो की या नाशिकच्या नगरीला आणि नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये एक नवी हलचल आपण या ठिकाणी निर्माण करून दिली की दिल्लीच्या तख्ताचं लक्ष हे तुमच्यावरती लक्ष वेधून घेतलं गेलेलं आहे. कोकाटे साहेब, मला विचारलं तर माझ्या दृष्टीने ही एक खुली किताब, कोणी या आणि वाचून घ्या, लपून छपून अडून तडून काहीच नाही. ते ज्या ज्या वेळेला नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेत यायचे, माझ्यासारख्या लहानशा कार्यकर्त्याला त्यांनी या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन केलं. बँक हलायला लागली तर मी समजायचो की माणिकराव आले. एवढा कार्यकर्त्यांचा राबता, रात्रंदिवस कार्यक्रमात कार्यकर्त्यांसाठी राबणारा नेता मी नाशिक जिल्ह्यामध्ये दुसरा बघितला नव्हता. माझा आणि त्याचं नातं कार्यकर्त्याचं आणि नेत्याचं जरी असलं तरी एका छोट्याशा निवडणुकीमध्ये आम्ही ज्या वेळेला त्यांचा कार्यकर्ता मागायला गेलो तर माणिकरावने सांगितलं, माझा कार्यकर्ता, अरे तू सांग राजा भाऊ, ज्या वेळेला नाही बिल्डिंग वरून उडी मारून दिली त्यांनी, मग सांग तो माणिकरावचा कार्यकर्ता. असा खंबीर आणि मनापासून झटणारा आणि आपल्या नेत्याला मानणारा असा कार्यकर्ता, ही छाप माणिकरावांची मनावरती पडत राहिली. या जिल्ह्यातले जेवढे नेते झाले या सगळ्यांची संघर्ष करणारा आणि संघर्षामध्ये आपलं नेतृत्व निर्माण करणारं हे नाशिक जिल्ह्यातलं नेतृत्व आहे. तुमचं आमचं नेतृत्व हे एका दिवसामध्ये निर्माण होत नाही, ते नेतृत्व निर्माण व्हायला अधिक वेळ लागतो, काळ लागतो. नाशिक जिल्ह्यामध्ये आज जर तुम्ही बघितलं तर आपल्याकडे नेतृत्व हे लादलं जातं, बाहेरून आणलं जातं आणि उसनवारी घेतलं जातं. का या नाशिकच्या मातीमध्ये, या भूमीमध्ये तुमच्या आमच्यातला एकही पुत्र नाही असा निर्माण होणारा की जो स्वतःच्या नेतृत्वाची छाप या ठिकाणी पाडेल आणि या जिल्ह्याला नवा नेतृत्व म्हणून राबेल. माणिकरावांकडे आम्ही या दृष्टिकोनातून बघतो की घरदार फुकून आपण सारेजण कार्यकर्ते कोकाटे साहेबांच्या बरोबर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी माझ्यासारखे अनेक मित्र, अनेक कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये जमवलेले आहेत. अनेकांना वाटतं ते अजून यायला तयार नाही, त्यांना वाटतं राहून यावं, चोपून यावं, काय यावं. पण या गर्दीमध्ये असे अनेक मित्र, असे अनेक अधिकारी, असे अनेक कार्यकर्ते, असे अनेकांना ज्यांनी ज्यांनी निम्म्या रात्री आरोळी ठोकली असेल, माणिकरावांनी हो म्हटलं असेल आणि त्यावेळेला कार्यकर्त्याच्या मदतीला धावून जाणार असेल, असे अनेक ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. या साऱ्या मित्रांच्या वतीने मी माझ्या मनातल्या भावना या ठिकाणी त्यांच्याबद्दल व्यक्त करतो. कारण असा मित्र होणे नाही की जो कुठल्याही संकटामध्ये, कुठल्याही अडचणीमध्ये आपली पर्वा न करता त्याच्यासाठी धावून जाणारा. मग आपल्या निवडणुकीत काय परिणाम होतील, आपल्याला त्यांची मतं मिळतील का नाही मिळतील याची अजिबात काळजी न करणारा असा माणिकराव हा एक चांगला मित्र, चांगला नेता, चांगला एक आपल्या साऱ्यांना सोबत घेऊन चालणारा एक नेतृत्व या जिल्ह्यामध्ये आहे. आपल्याला घाबरायचं कसं, कोणासाठी? नाशिक जिल्हा आज पोरका आहे. आपल्याला सगळ्यांना अनेक अनेक ठिकाणी, कारण आमच्याकडं खानदेशामध्ये मान आहे. ही जर तमाम अशी जर गर्दी जर बघितली तर आमचे खानदेशी म्हणतात पायी का गर्दी राशी का उभा. म्हणून इतर जे उभे आहेत यांना परत एकदा सांगून द्यावं की ही गर्दी पायी घ्या आणि गर्दी पाहिल्यानंतर परत विचार करा उभं राहावं का नाही राहावं. कोकाटे साहेबांना काय शे यांनी चिंता करू नका, यांनी चिंता करू नका. माणिकरावांचं एकच आहे, एकदा मनामध्ये ठरवलं की मग ये बुडी की जाय बुडी ते जीव मार्ग उडी, ते कुठल्याही याच्यावरती ते थांबायला तयार होत नाही. म्हणून आपण सारेजण, कारण प्रश्न आहे या देशामध्ये सगळ्यात जर वाईट अवस्था जर कोणाची होत असेल तर नाशिककरांनो काळजीपूर्वक ऐका, या देशातला शेतकरी, या राज्यातल्या शेतकऱ्याची अवस्था ही अतिशय दयनीय आहे आणि या शेतकऱ्याचा जो आवाज आपल्याला दिल्लीमध्ये बुलंद करायचा आहे, त्याच्या मागण्या या ठिकाणी जे मांडायच्या आहेत, तो संपावरती जातोय. का जातोय? अरे एक दोन नव्हे बारा हजार शेतकरी आत्महत्या करतायत, ते का करतायत? त्यांच्याकडे कोणी बघायला तयार नाही. या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा उच्चांक घडतोय, पण कोणीही त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यांचा माल बाजारभावाचा माल मिळत नाही, त्याला दाम दुप्पट तीन पट करून केव्हा येडपटात काढलं हे तुम्ही आम्ही आपण विसरलेलो नाही. म्हणून हा आवाज आपल्याला बुलंद करायचा आहे, तो दिल्लीच्या तख्तापर्यंत न्यायचा आहे. अनेक लोकांना माणिकरावांनी संधी दिलेली आहे, आता संधी आपली आहे, आपण विचार करू नका, माणिकरावांच्या पाठीमागे उभे राहा. अनेकांना पदं दिलीत, अनेकांना वेगवेगळ्या याच्यावरती बसवलेले आहे, मात्र ते आज विचार करतायत आणि तेच विचारतात, साहेब खरंच उभं राहतील का, अमुक करतील का? या सगळ्यांवरती सर्व पक्षाचे नेते, राष्ट्रवादीचे आमचे काही नेते आहेत, पदाधिकारी आहेत, मनसेचे पदाधिकारी आहेत, ते सगळेजण वाट बघताय आणि विचारताय. आणि कोण विचारताय? माणिकरावांनी दगडामध्ये जीव आणला. जिन पत्थरों को अता की हमने धड़कने, म्हणजे ज्या दगडामध्ये मी जीव आणला, जिन पत्थरों को अता की हमने धड़कने, जुबा जो उनको मिली हम पर ही बरस पडे. आम्हाला विचारतात आम्ही उभं राहू का नाही राहू, याचे उमेदवार का त्याचे उमेदवार? अरे हा माणिकराव कोणाचा उमेदवार नाही, हा माणिकराव स्वतःचा, या शेतकऱ्याचा, या नेत्याचा, या कार्यकर्त्यांचा आणि या सगळ्यांचा उमेदवार आहे. म्हणून आता आमचं थांबणं शक्य नाही, आपल्याला लढाई लढायची आहे आणि लढाई लढवून आपल्याला ती जिंकायची आहे. आणि हे जिंकण्याची लढाईसाठी आपल्या सगळ्यांची मनापासून साथ आपल्याला सगळ्यांना हवी आहे. परिवर्तनाचं नातं, परिवर्तनाचं बलिदान आणि पुन्हा एकदा नव्याने हा समाज निर्मिती करण्याचं या नाशिकमध्ये, या नाशिक मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचं आणि शेतमजुराचं, कामगाराचं, कष्टकऱ्याचं, शोषिताचं, वंचिताचं नव्याने आवाज उभा करण्यासाठी माणिकरावांच्या पाठीमागे आपण सारेजण उभे राहूया आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला.